बेग बंधू यांच्या सांगण्यावरूनच आणि राजकीय तसेच गुन्हेगारी क्षेत्रामध्ये अडचण निर्माण होत असल्याच्या कारणावरून ही हत्या झाल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. हत्या करणाऱ्या दोघांनी Chinya beg, सोन्या बेग आणि टिप्या बेग यांच्या सांगण्यावरूनच बंटी जहागीरदार याला मारल्याचा आरोप रईस यांनी केलाय. त्यांच्या माहितीनुसार बंटी जहागीरदार हा गेल्या 2 दशकांपासून राजकारणामध्ये सक्रिय होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार हेमंत ओगले आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष करण ससाने यांच्या विजयासाठी त्यानं महत्त्वाची भूमिका बजावली होती. याच राजकीय वर्चस्वाचा राग मनात धरून हल्ला केल्याचा संशय फिर्यादीमध्ये व्यक्त करण्यात आलाय. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार हेमंत ओगलेच्या विरोधामध्ये Sagar beg यानं अपक्ष निवडणूक लढवली होती. Sagar beg म्हणजेच Chinya beg. तेव्हा जवळपास 20,000 मतांनी या सागर बेगचा पराभव झाला होता. Sagar beg हा श्रीराम सेवा संघाचा अध्यक्ष आहे. त्याचा भाऊ Akash beg हा सुद्धा नुकताच शिवसेना शिंदे गटाकडून नगर परिषदेची निवडणूक लढवली होती आणि तो देखील नगरसेवक म्हणून निवडून आला होता. बेग बंधू हे आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेणारे म्हणून त्या नगर जिल्ह्यामध्ये फेमस आहे. दरम्यान या नगर परिषदेच्या निवडणुकीत बंटी जहागीरदारनं करण ससानेचं काम केलं होतं, जे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. तर बंटी जहागीरदारचा भाऊ देखील नगरसेवक म्हणून निवडून आला होता. याचाच राग बेग बंधूंच्या डोक्यात असल्याचा आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आला. Chinya beg म्हणजेच Sagar beg यांना जाहीर सभेमध्ये भाषणात जहागीरदारला चिथावणीखोर धमक्या दिल्याचा उल्लेखही फिर्यादीमध्ये केला होता. त्यामुळे आता पोलिसांनी या हत्येमागील मुख्य सूत्रधाराचा शोध सुरू केलाय. पण माहितीनुसार बेग बंधू राजकारणामध्ये सक्रिय आहेतच, पण त्यांचा क्रिमिनल रेकॉर्डही आहे. बेग बंधू गुन्हेगार टोळी चालवतात. 2021ला श्रीरामपुरात Chinya beg आणि अर्जुन दाभाडे यांच्यामध्ये टोळी युद्ध भडकलं होतं. बेग बंधूंवरती हत्या, हत्येचा प्रयत्न, बंदुकीचा धाक दाखवून धमकावणं, दहशत पसरवणं, दरोडा अशी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. फिर्यादीनुसार त्यांच्यावरती 10 ते 15 वर्षामध्ये संघटित गुन्हेगारी त्यांनी माजवली होती आणि त्यामुळे त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई देखील केली होती. नगर जिल्ह्यासोबतच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई असेल, नगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी त्यांच्यावरती 26 गुन्हे दाखल आहेत. 2015 मध्ये त्यांच्या याच गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. दरम्यान बंटी जहागीरदारच्या हत्येनंतर श्रीरामपूरमध्ये वातावरण चांगलंच पेटलं होतं. या ठिकाणी तणाव पाहायला मिळाला होता. बंटीच्या हत्येनंतर त्याचा मृतदेह मौलाना आझाद चौकामध्ये आणल्यानंतर नातेवाईक आणि संतप्त समर्थकांनी रस्ता रोको धरला होता. मुख्य आरोपी अटक होईपर्यंत मृतदेह हलवणार नाही अशी भूमिका घेण्यात आली होती. यावेळी हजारो नागरिक रस्त्यावरती उतरल्यानं तणाव वाढला होता. यावेळी पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर आणि निरीक्षक नितीन देशमुख यांना निवेदन देण्यात आले होते. पोलिसांनी दिलेलं आश्वासन तसेच दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तपासात सहकार्य करावे असं आवाहन मौलानांनी केल्यानंतर जमाव शांत झाला आणि कॉलेज रस्त्यावरील कब्रस्तानमध्ये त्याचा दफनविधी पार पडला. दरम्यान पोलीस अधीक्षक सोमनाथ